नमस्कार, तर आज आपण उपवासाचे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड पाहणार आहोत. तर इथे मी 1 किलो बटाट्याचे योग्य प्रमाण घेऊन मस्त खुसखुशीत असे हे साबुदाणा बटाट्याचे पापड तयार केलेले आहेत. तुम्ही पापड बघू शकता, मस्त असे फुललेले आहेत व अतिशय खुसखुशीत हे बनवून तयार होतात. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 250 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे, म्हणजेच पावशेर साबुदाणा घेतलेला आहे आणि त्यासाठी आपल्याला इथे 1 किलो बटाटे उकडून त्याचे साल काढून घ्यायचे आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्ही अर्धा किलो बटाटे घेणार असाल तर त्यासाठी फक्त 125 ग्रॅम इथे साबुदाणा वापरा. तर आता आपण साबुदाणा भाजून घेणार आहोत. त्यासाठी जाड बुडाची कढई इथे गॅसवर ठेवलेली आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला साधारण 4 ते 5 मिनिटे हा साबुदाणा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा छान भाजून घेतला की त्याची पावडरसुद्धा अगदी व्यवस्थित तयार होते, त्यामुळे साबुदाणा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी अगदी 4 ते 5 मिनिटे मीडियम फ्लेमवर हा साबुदाणा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हलकासा तो फुललेला देखील आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. साबुदाणा इथे पूर्णपणे थंड झालेला आहे. त्यानंतर एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. तर साबुदाणा जास्त आहे त्यामुळे मी 2 ते 3 बॅचेसमध्ये याला फिरवून घेणार आहे आणि शक्य होईल तेवढी बारीक आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी एकदम बारीक अशी चाळणी घेतलेली आहे, जी मैद्याची चाळणी असते ती इथे आपल्याला वापरायची आहे. तर ह्या चाळणीमध्ये आता आपल्याला हा बारीक केलेला साबुदाणा घालायचा आहे आणि हे सर्व पीठ व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे आणि वरती जे जाड साबुदाणा शिल्लक राहील तो पुन्हा मिक्सरमध्ये आपल्याला बारीक फिरवून घ्यायचा आहे. पुन्हा मी मिक्सरमधून साबुदाणा एकदम बारीक असा फिरवून घेतलेला आहे, तो देखील आता आपण चाळून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला एकदम बारीक अशी साबुदाण्याची पावडर तयार करून घ्यायची आहे, म्हणजे पापड देखील अगदी मस्त खुसखुशीत तयार होतात. त्यानंतर एक मोठ्या साईजची इथे परात घेतलेली आहे आणि आता आपण जे 1 किलो बटाटे उकडवून घेतलेले होते ते सर्व बटाटे आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने बटाटे व्यवस्थित किसून घेतले की साबुदाण्याचे पापड देखील अगदी एकसारखे तयार होतात. कुठेही बटाट्याच्या फोडी वगैरे राहायला नको, अशा पद्धतीने आपल्याला सर्व बटाटे हे किसणीने किसून घ्यायचे आहेत. आणि जर पिठामध्ये बटाट्याच्या फोडी वगैरे राहिल्या तर पापड लाटताना तो मध्येच फाटतो किंवा मध्येच ते बटाट्याच्या फोडी येतात, तर पापड एकसारखा होत नाही, म्हणून बटाटा पूर्ण आपल्याला इथे किसून वापरायचा आहे. तर सर्व बटाटे इथे मी किसून घेतलेले आहेत. त्यानंतर जे साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलेलं होतं ते सर्व यामध्ये घालून घेऊ. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे मी उपवासाची लाल मिरची घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा यामध्ये मी लाल मिरची घालून घेते. तुम्ही उपवासाला जी मिरची खात असाल ती तुम्ही यामध्ये घालू शकता. हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा इथे बारीक करून वापरली तरीसुद्धा चालेल. तर सुरुवातीला पाण्याचा वापर न करता आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
तर हे पहा, इथे मी सर्व पीठ अगदी व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मला थोडं घट्ट वाटतंय, तर यामध्ये मी थोडं थोडं पाण्याचा हात लावून हे पीठ सैलसर करून घेते, कारण यामध्ये आपण कच्चा साबुदाणा वापरलेला आहे आणि हे पीठ भिजल्यानंतर अजून ते फुगतं, त्यामुळे ते अजून जास्त घट्ट होईल. तर थोडंसं पाण्याचा हात लावून आपण हे सैलसर पीठ भिजवून घेणार आहोत. खूप जास्त पातळ देखील आपल्याला हे पीठ बनवायचं नाही आहे. आपण चपातीला कसं मऊसूत पीठ भिजतो अगदी त्या पद्धतीने हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून साधारण अर्धा तास तरी आपण हे पीठ असंच झाकून ठेवणार आहोत. तर इथे अर्धा तास झालेला आहे. पीठ बघू शकता तुम्ही, थोडंसं ते घट्ट झालेलं आहे. पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. म्हणूनच सुरुवातीला थोडंसं पाण्याचा हात लावून पीठ सैलसर भिजवायचं, नाहीतर ते नंतर अजून जास्त घट्ट होत जातं. तर पीठ पुन्हा व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता याच्या आपण छोट्या छोट्या लाट्या तयार करून घेऊ. जेवढ्या साईजचे तुम्हाला पापड बनवायचे आहेत, छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये, त्या पद्धतीने तुम्ही इथे लाट्या तयार करून घेऊ शकता. हलकंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि मग याच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे मशीनवर मी एक प्लास्टिकचा कागद कट करून घेतलेला आहे. त्याला सुरुवातीला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पापड हा चिटकणार नाही. आणि त्यावर आता आपण लाटी ठेवणार आहोत. पुन्हा एक प्लास्टिकचा कागद ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने दाबून आपल्याला हे पापड तयार करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, मस्त असे पापड हे बनवून तयार होतात. जास्त जाड किंवा जास्त पातळ देखील बनवायचे नाही आहे, अगदी मीडियम साईजचे आपण हे पापड तयार करून घेणार आहोत. आणि कडकडीत उन्हामध्ये आपल्याला हे पापड सुकवायला टाकायचे आहे. अशाच पद्धतीने मी अजून एक पापड तयार करून घेते. आणि जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं मशीन नसेल तर तुम्ही पोळपाटावर सुद्धा अशाच पद्धतीने कागदावर हे पापड लाटून घेतले तरीसुद्धा चालतील. तर हे पहा, चला तर मग मी सगळे पापड इथे तयार करून घेते. तर इथे मी सर्व पापड तयार करून घेतलेले आहे आणि 1 ते 2 दिवस आपल्याला कडकडीत उन्हामध्ये हे पापड छान असे वाळवून घ्यायचे आहेत. 2 दिवस मी पापड चांगले उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. तर भरपूर सारे असे पापड इथे आपले बनवून तयार झालेले आहेत. तर हे पहा, चला तर यातले मी काही पापड तुम्हाला तळून दाखवते. पापड तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पापड तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मस्त दुप्पट तिप्पट असे आपले हे पापड इथे फुललेले आहेत. हे पापड बनवण्याचं जर प्रमाण अगदी परफेक्ट आणि योग्य असेल तर मस्त खुसखुशीतच हे पापड बनवून तयार होतात. तर मी व्हिडिओमध्ये जे प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने हे पापड घरी नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी तुम्हाला एक पापड तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता मस्त खुसखुशीत असे हे पापड बनवून तयार झालेले आहेत. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.